तुम्ही आधी जाऊन बसणार थोडासा संभ्रम नाही आम्ही सगळे सोबतच जाणार हो वीस ला अंतरवालीतून पाय निघणार आम्ही आणि तिथं जाऊन तिथं जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आम्ही आता त्याचे टप्पे पाडतो ना आमच्याकडे वेळ तयारीला आहे टप्पा पाडायला सुद्धा आहे आम्हाला चार पाच दिवसात पोहोचू शकतो आम्ही पाच एक दिवसात पण तुम्ही हे सांगताय की खूप लय मोठं आंदोलन करायचंय किती दिवस चालू कि दिल्लीच्या आंदोलनाची पुनरावृत्ती होणार आहे महिना दोन किती दिवस आंदोलन चालू आंदोलन चालणार म्हणजे आरक्षणच घेऊन माघार येणार इतक्या दिवस चालणार आकडा आत्ताच नाही सांगायचं ठरलंय आमचं आकडा आत्ताच नाही सांगायचा पण आम्हाला किमान दोन ते अडीच लाख स्वयंसेवक लागणार आहे त्याची तयारी आम्ही उद्यापासून करतो नाही मग आम्हाला साहित्य न्यायला काय हातरायचं पांघरायचं न्यायचं कसं लोकांनी टॅक्टर असतील वाहनं असतील सगळं आम्हाला न्यावच लागणार हो त्याच्या आत आम्हाला काय हवंच नाही ना मुंबई यायची त्याच्या आत त्यांनी चर्चा नाही आरक्षण द्यावं सरकारला एक घंटा ना बि नाही आम्हाला तयारी जायचं हे जवळ सोपा विषय नाहीये उठलं मुंबई जायचं कोर जा। उपाशी मरतील तयारी करायला आहात चर्चा करणार चर्चा, चर्चा खुल्या परंतु वेळ दिलेला नाही कारण आम्हाला समजून घ्या पोरं थोडे नाहीत दोन तीन कोटी पोरं जाणार आहेत मरतील तयारीला आम्हाला वेळ पाहिजे कुठलं उद्या गेलो तसं होणार म्हणण्याचा उद्देश असा की कोणी करू नका समाजाच्या सोबत राहा समाज लढतोय समाजाची फसवणूक आता व्हायला नको त्यामुळं सरकार बोलवल सरकार बोलवल जाऊ नका त्याचं कारण असं आहे कारण तुम्ही जाल समाज मरल आपला उपाशी समाजाचं सोबत राहा समाजाला सोडून कोणीच जाऊ नका महाराष्ट्रातला कोणीच जाऊ नका ही विनंती करायची समाज चाललाय कुठलं पाऊल उचललं वीस तारीख धरली आंतरवाली ते मुंबई पायी मराठे निघणार करोडत निघणार लाखोत निघणार हजारात पन... निघणार पण मराठे निघणार आणि मुंबईला जाणार आरक्षण घेतल्याशिवाय मराठे वापस येणार नाहीत आम्हाला तिथं आमरण उपोषण पाव असल्यावर आम्हाला वेळ पाहिजे ना तयारी नाही करायची ते का जवळ आहे का हा चारशे किलोमीटरवर जायचंय उपसे मारायचे का पूर्ण तिथे पंधरा दिवस आमच्या हातात पाहिजेत पूर्ण तयारी करायची अतराजी पांघराजी इथं आम्हाला शेत शेताचं का काम सोयीला लावायचं कारण आता वापस यायचं नाही आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय उठलं आणि निघा म्हणलं काय पोराच्या हाल होतील आहे का काही हे बघा सगळं बुद्धीनं चाणक्ष्यानं काम करायला लागतं तर माणूस यशस्वी होतो त्यांना जर म्हणलं असतं उद्या सकाळी त्याला त्यांची उद्या सकाळी तयारी तो मला सांगतो दोन तीन दिवसात पोर वापश मिळेल असतात लढाई हरायची हारायची का जिंकायची पाटील चोवीस तारखेला एक मिनिट चोवीस तारखेला अंतिम डेडलाईन आहे तुमचं आंदोलन वीस लाड लाईन संपल्यानंतर बंद करणार का सरकारने जर नंतर चांगला पर्याय वीसच्या हात आणला तर ते आंदोलन थांबवलं जाऊ शकतं का वीसच्या आत जानेवारी त्यांच्या आत जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर मराठा जायचं आरक्षणासाठी नाही दिलं एकदा जर चालायला लागलो वीस तारखेला मग त्यांच्या चर्चा फिरच्या बन पण वीस तारखेपर्यंत वेळच वाढून देत आहे ना सरकारला तुम्ही त्यांचा काय समज आम्हाला आमची तयारी करायची म्हणा तुम्हाला सांगतो हा उद्या चला मी आम्ही चला म्हणलं कोराला तुम्ही बार काय ना समजून घ्या उगाच वेळ असलं ना का काय काढू काय असतं दोन अडीच करोड ते तीन करोड मराठा समाज तिकडे निघाला ही लहान आकडा नाही आहे बोलणं खूप सोपं आहे याच्या टीमा पाड नाही याच्या सगळ्यांच्या दहा हजाराच्या तुकड्या करणे आम्हाला दोन ते अडीच लाख स्वयंसेवक लागणार त्यांची जेवणाची खाण्याची राहण्याची व्यवस्था आपण आपली करायची त्यांना अन्नधान्य सोबत घेण त्यांना पांगरायला घेण त्यांना आतरायला घेण त्यांना लागणारे ला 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 मेडिकल घेणे नुसतं उद्या सकाळी म्हणलं चला ते निघतील दोन दिवसात मागे यायला लागल म्हणजे आंदोलनाचा अपयश पदार्थ घ्यायचं का विजय मिळवायचा सोडून तयारी करून निघालो हे आता ते त्यांनी ठरवायचं आम्हाला नाही आम्हाला वेळ पाहिजे वाहन करणं जाण्यासाठी कारण हे वाहन जवळपास मी पहिल्यांदा सांगतो तुम्हाला हे पहिल्यांदा सांगतो जवळपास दहा लाख वाहन राहणार आहेत कारण ते आम्हाला सगळ्या व्यवस्था आहेत त्याच्या त्याच्यात साहित्य झोपायचं पांघरायचं कपडे इतक्या दिवसाचे त्याच्यात किराणा साहित्य जवळपास दहा लाख वाहन आहेत ते, वा ते थोडे नाही आहेत हे आम्ही जाणार आम्हाला एवढंच माहिती आहे त्यांनी आता तरी शानपाची भूमिका घ्यावी मराठ्यांचा प्रश्न निकाली काढावा त्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला त्यातला आमचा नावे लाजारी फेब्रुवारी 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 तिकडे मग सगळ्यात जाऊ दे आम्हाला फेब्रुवारी फेब्रुवारी देणं घेणं नाही आम्हाला तयारी हे वीस दिवस पाहिजे मोठी तयारी आहे ही लहान नाही आहे आणि हारून माघारी नाही याय हारून जरी माघारी यायचं असलं तर उद्या सकाळची तारीख पंचवीस डिसेंबर धरता येते सव्वीस डिसेंबर धरता येते उद्या सकाळी मी ते नाही करू शकत मला माझ्या जातीला जिंकायचं माझ्या जातीच्या पोरांना आरक्षण द्यायचे गोरगरिबांचे लेकर खूप वेदना सहन करते त्यांना विजय बघायचा आरक्षणाचा म्हणून आम्हाला वेळ पाहिजे कारण ह्या पंधरा दिवसात फुल तयारी पूर्ण करते समाज तयारी करतो पाठीमागं शेत आहे साहेब आम्हाला कापसं आहेत गव्हाच्या पेरण्या आहेत हरभऱ्याच्या पेरण्या त्याला पाणी देणं पोरं तिकडे गेल्यावर इकडं सगळं जळून खाक होईल सगळंच बघायला लागेल कापसा जे दोन दोन झाल्या तो तर मराठ्यांच्या घरात सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कापूस येतोय तीस टक्के राहिलेला माता मावल्या येचू शकतात आता पंधरा दिवसात पाणी दिलं तर गहू पोटऱ्यामध्ये येणार आहे मग त्याच्यानंतर एकाच पाण्यात गहू निघतोय आम्हाला सगळं डोकं लावून करायचंय सगळं डोकं लावून करायचं तुम्हाला फक्त मुंबई नाही तर तुम्ही राज्याला सुद्धा प्लॅन दिला महिलांना सुद्धा त्या आंदोलनात सहभागी केलं पूर्ण राज्य तुम्हाला एकदम असं करून ठेवायचं बांधून ठेवायचं ते सरकारने ठरवायचं लाख जर दहा लाख वाहनाचा अंदाज बांधला तर मग लोक किती असतील तीन कोटीच्या पेक्षा कमी नसते तीन करोडपेक्षा कमी नसते आमचं काय म्हणणं आहे आंतरवाली सोडे पर्यंत तुम्ही मार्ग काढायचा असला तर काढा आम्हाला तयारीला दिवस लागतात हे गाफिलपणा नाही बोलणं खूप सोपं असतं कर्णचा लय अवघडे हा मोठं निवेदन आहे पंधरा एक दिवसाचा वेळ पाहिजे हे काय उठलं पळाले आणि लगेच परत बस धरून माघारी आले असं नाही मोक लागली तर तिथं माणसाला पाच घंटे सुद्धा वेळ निघत नाही त्यात चर्चा त्यांनी चर्चा नाही त्यात था था। मार्ग काढला तर मराठ्याला आरक्षणच पाहिजे ना मी म्हणतो त्याच्या आत त्यांना मार्ग काढायला चान्स आहे मार्ग म्हणजे आरक्षण द्यायला त्यांनी द्यावं नाही दिलं आम्ही निघालो पण एकदा अंतरवाली सोडली त्यांचा आमचा विषय सांगा दिली तुम्ही वेळ नाही देत सरकारने खुश व्हायला पाहिजे काय समजते त्यांचा खुश व्हायला आता आम्हाला आरक्षणच दिलं खुश काय करतो कायच वेळ घातला ते फेब्रुवारीमध्ये तुम्हाला सांगतो ते आरक्षण मराठ्याला देणार नाहीत ते मराठ्याचा अपमान करणार आहेत त्यांना त्याचंच ऐकायचं मराठ्यांचं त्यांना देणं घेणं नाही मराठा जातं त्यांना संपवायचे त्याच्यामुळं आम्हाला तुम्हाला बघा मी सांगतोय तेच खरं आहे हे नुसते झुलत होणार आहेत आम्हाला कायमचे आम्हाला आता झुलवत नाही राहायचं आता आम्ही तयारी केली आम्ही जाणार आरक्षण घेऊन येणार त्या शिवाय येत काय बंद पडणार आहे ते श्यामाला देणं गेलं आमचे जीव बंद पडले तिथं तुमचं काय बंद पडणार आहे मुंबई फॉर्मेल या दरम्यानच्या काळामध्ये तुमचा दौरा काय पुन्हा महाराष्ट्र दौरा असेल या दरम्यान तुमचं नाही ते नाही ठरवलं पण निवेदन मात्र आम्हाला पक्क उद्यापासून लागायला लागतंय कारण ह्या जिल्हा जिल्ह्याच्या टीमा अडीच लाखापेक्षा कमी स्वयंसेवक आम्हाला चालणार नाहीत आता आम्हाला अडीच लाख तरी किमान स्वयंसेवक लागणार आहेत तुम्ही जर आरक्षण देणार असले तर चर्चा होईल एकदा जर वीस जानेवारीला आम्ही सोडली चर्चा फिरच्या सगळ्या बंद आणि जरी मधल्या काळात चर्चा झाल्या तरी ओपनच हिंगोलीच्या सभेच्या वेळेस जी काही घटना घडली होती त्या घटनेचा एक रेफरन्स मागे दिला होता यावेळेस तुम्ही सांगणार होते की तुमच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतो किंवा तुमच्यावर काहीतरी प्रसंगी येऊ शकतो त्या संदर्भात तुम्ही काही सांगितलं नाही तुम्हाला भीती वाटते आणि हल्ला झाला तरी मी मरायला देत नाही मी या समाजासाठी मरायला तयार आहे देत नाही पण जो कोणी मारील ती त्याला ठेवत नाही नेमका काय प्रसंग होता पुऱ्या जातीला ठेवणार नाही हिंगोलीतला काय प्रसंग होता ते महाराष्ट्राला अजून प्रश्न आहे नाही ते आता राहू द्या काय होईल आ, मी सांगल तुम्हाला पण आणखी एकदा आणखीन एकदा एक योग्य वेळ होते वे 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 वे, आणखी संदर्भामध्ये पोलिसांनी यापूर्वीच कारवाईला सुरुवात केली आहे अनेकांना चौकशी करायला सुरुवात केली आहे तुम्हाला असं वाटतं की पोलीस इतक्यावरती थांबतील आडू द्या मग त्याला गाड्या करता मी कब बसलो होतो ना काल मी आधी बोललो का दोन तीन दिवस तुम्ही साक्षीदार येत ना राह ते काल कणत का कन्नत का बोललं जरा पोटात कळणी काही गरज होती कुचका बोलायचं ते कुचका बोललोय अमुक करा तमुक द्या घर बांधा मंत्र्यांनी तिथंच राहा घेतो का मग तुलाच खातो सगळं मराठीचं वाटलं करू म्हणून आमच्या लक्षात द्यायला लागलं की सरकारच त्याच्या पाठीशी सरकारच त्याला बोलायला लावतं आमचे मराठ्यांच्या विरोधात सरकार तो बोललं की काम करतंय आणि आम्ही बोललो की करत नाही याचा अर्थ सरकार त्याचं ऐकतंय आणि मराठ्यावर अन्याय करत म्हणून आम्ही हे डिसिजन घेतलं म्हणून आम्ही हे डिसिजन दिलं त्याला शाळा बंद ठेवण्याचा शाळा बंद ठेवण्याचं कारण काय असं त्यांनी एक प्रश्न विचारला त्याला काय येत काय याच्याशिवाय येत काय कधीतरी जनते म्हणून बोल कधीतरी जनतेचा पालकत्व म्हणून बोल कधीतरी कधी नुसतं मराठ्यांचंच दिसतं त्याला हे दिलं ते दिलं तुला इतक्या पिढ्या दिल्या काही म्हणलं कोणी आता मराठ्यांना कुठं शाळा सोळा तुला काय करत त्याच्यात गप ना आता तरी गप तुम्ही शाळा बंद करा कारवाई करण्यात यावी असं यांनी मागणी केली जाऊ नाही आमच्या घरी येऊ आमच्या आमच्या घरी आता आम्ही तिकडे अरे बाबा आमच्या आम्ही मोठं केलंय आमच्या घरी येणार ना कशाला दे आवडे बार म्हणून एवढे बार नाही आता राजकीय आयुष्य खलास मराठ्यांच्या घेऊन आता आमच्या घरी गावबंदीचा काय समाज काही करू शकतो समाज गावबंदी बी करू शकतो समाजाचा हेच माझं म्हणणं जर ते बोलला की आमचे लोक अटक व्हायला लागले तो बोलला की आरक्षण देत नाहीत याचा अर्थ सरकारनं त्याला पुढं घातलं आणि हे मराठ्यांच्या लक्षात की जाणून कार्यक्रम लावायचं ठरवलंय मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही मराठ्यांचं पोरं बर्बाद करून टाकायचे हे मराठ्यांच्या लक्षात आल्यामुळं मराठ्यांनीच आता ठरवलं पक्की तयारी करा आणि आरक्षण आणायला चला धन्यवाद एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट